3 ते 5 तारखेला संघाचा कार्यक्रम अमरावतीत होत आहे आणि त्या कार्यक्रमाला आईसाहेबांना निमंत्रण भेटलेलं आहे. नाही, आईसाहेबांनी ते निमंत्रण स्वीकारलंही आहे. याच्यापूर्वी म्हणजे हा जो कार्यक्रम आहे अमरावतीचा, हा विजयादशमीच्या नंतर संघाचा मुख्य कार्यक्रम नागपूरला आहे, त्याच्यानंतर 3 दिवसांनी आहे. परंतु मुख्य कार्यक्रमाला यापूर्वी आदरणीय दिवंगत रिपब्लिकन पक्षाचे नेते बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे सुद्धा उपस्थित राहिलेले आहे. मुख्य कार्यक्रमाला नागपूरच्या दादासाहेब गवई सुद्धा उपस्थित राहिलेले आहे. त्यामुळे आईसाहेबांनी त्याचं निमंत्रण दिलेलं आहे. आणि तसेही गवई परिवाराचे पक्षविरहित असे संबंध आहेत. त्या काळामध्ये गवई साहेबांचे अटल बिहारी वाजपेयी आणि इंदिरा गांधी यांचे अतिशय जवळचे संबंध होते. विदर्भाचे नेते, महाराष्ट्राचे नेते दिवंगत गंगाधरजी फडणवीस विदर्भाचे असल्यामुळे आणि विधान परिषदेचे सदस्य असल्यामुळे दोघांचे ते एवढे घनिष्ठ संबंध होते की भावभावाचे संबंध होते, परंतु विचारधारा त्यांची नेहमी वेगळी राहिली. तेव्हा एखाद्याच्या कार्यक्रमाला गेलं की आपली विचारधारा बदलेल असं मुळीच नाही. एकमेकांच्या कार्यक्रमात गेलं पाहिजे अशा मताचा मी आहे. मी काही गोष्टी सांगू इच्छितो की दादासाहेबांबद्दल बरंचसं काही सोशल मीडियावरती उलटंसुलटं लिहिलं गेलं की बाबा त्यांचे सगळ्यांचे संबंध असल्यामुळे त्यांना विधान परिषदेचे सदस्य, सभापती बरेच पदं मिळालेत. मी आज एकच सांगू इच्छितो की गवई साहेबांना इंदिरा गांधींनी त्या काळामध्ये काँग्रेस पक्षामध्ये जर प्रवेश केला तर मुख्यमंत्रीपद देऊ अशा प्रकारचं कबूल केलं. मला स्वतः सोनिया गांधींनी 2009 आणि 2014 आणि आता 2019ची निवडणूक 2009 आणि 14मध्ये सोनिया गांधींनी आणि 2019मध्ये मला मल्लिकार्जुन खरगे यांनी ऑफर दिली होती की तुम्ही जर पंजा निशाणीवरती उभे राहिला तर आम्ही तुम्हाला लोकसभेची तिकीट देऊ. गवई परिवार हा सत्ताच्या मागे कधी नाही. सत्ता जर त्यांना पाहिजे असती तर याच्यापेक्षा मोठे मोठे पदं दादासाहेब गवईंना मिळू शकले असते, मलाही मिळू शकले असते. मी स्वतः MBBS post graduate dermatology आहे. 28व्या वर्षी मी सोमय्या मेडिकल कॉलेजमध्ये टीचरचं काम करत होतो. आज मी कुठपर्यंत पोचलो असतो, परंतु पक्षासाठी, या विचारासाठी आणि मी त्या पदाचा राजीनामा दिला आणि आजही आमची विचारधारा पक्का आहे. मैत्री राहीलच पण विचारधारा पक्का आहे. आज भूषणजी एका मोठ्या पदावरती पोचलेले आहेत. गवई साहेबांचे जे काही विरोधक होते त्यांच्या पोटात दुखतंय आणि त्याच्यामुळे उलट्या सुलट्या ज्या सोशल मीडियावरती जे काही लिहिलं जाते ते गवई साहेबांचे विरोधक मुद्दामून भूषणजी मोठ्या पदावरती गेल्यामुळे त्यांच्या पोटात दुखत असल्यामुळे ते करीत आहेत. तेव्हा ठीक आहे, उलट्या सुलट्या होत आहेत पण काही पॉझिटिव्ह रिॲक्शनसुद्धा आहेत. त्याच्यामुळे मी त्याच्याकडे फारसं दुर्लक्ष करतोय. मी आईसाहेबांना तर सांगेल की अजून आईसाहेबांनी निर्णय घेतलेला आहे, तुम्ही कोणताही निर्णय घ्या, एक मुलगा म्हणून आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सरचिटणीस म्हणून मी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहील. कारण की सोशल मीडियामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह होत राहते, लोक करत राहतात. मला काय त्याच्यावरती जास्त बोलायचं नाही, बोलता येईल पण अजून त्याच्याबद्दल दुर्लक्षच करणं बरोबर राहील. आणि माझं बाईट संपवण्यापूर्वी मी एकच सांगतो की दादासाहेब गवई आणि अटल बिहारी वाजपेयी यांचे अतिशय जवळचे संबंध होते. किंबहुना किंवा ते इंटरनॅशनल कॉन्फरन्सला जायचं ते एका रूममध्ये, त्या काळामध्ये असे प्रत्येक लीडर वेगवेगळे रूम घेत नव्हते, दोघांना मिळून एक रूम घ्यायला लागत होती, रूम शेअर करत होते. एका बेडवरती अटल बिहारी वाजपेयी, दुसऱ्या बेडवरती दादासाहेब गवई, असे संबंध होते. परंतु जेव्हा अटल बिहारी वाजपेयींना पंतप्रधानांचं जेव्हा पंतप्रधान टिकण्यासाठी जे मत लागत होतं गवई साहेबांचं, गवई साहेबांनी ते पद दिलं नाही. पण त्याही पलीकडे नंतर अटल बिहारी वाजपेयी आले. दीक्षाभूमीला जेव्हा गवई साहेबांनी बोलावलं तेव्हा अटल बिहारी वाजपेयी आले आणि ते अरेतुरे गवई साहेबांना म्हणाले की ते त्यांचे संबंध जसे असल्यामुळे ते अरेतुरे म्हणायचे. ते म्हणाले की गवई, तूने मुझे वोट नहीं दिया, मेरा पंतप्रधान पद तब गया था, लेकिन ये दीक्षाभूमि के प्रगति के लिए तुमको जो जो भी फंड चाहिए वो फंड मैं देने के लिए कभी पीछे नहीं हटूंगा. अशा प्रकारचे लोक तिथे होते. आज कुठे लोक गेलेले आहेत? व्यक्तिगत संबंध आणि विचारधारा ही वेगळी असते. आमची विचारधारा कायम आहे. सर्व धर्म समभाव, सर्व धर्म जो पक्ष घेईल त्याच्यासोबत आम्ही कालही होतो, आज आहे आणि उद्याच राहील, पण व्यक्तिगत संबंध आपण कायम ठेवले पाहिजे.